हा गोंधळ आपण बघितला, हा गोंधळ आहे खामगाव येथील बाजार समितीचा. या ठिकाणी एका कास्तकाराने आणलेल्या शेतमालाच्या मोजणी दरम्यान क्विंटल मागे सात किलो जास्तीची मोजणी करून त्याची फसवणूक होत असल्याची घटना समोर आली आहे. सावता आडत दुकान या दुकानात ही बाब उघडकीस आली. त्या दरम्यान शेतकऱ्यांनी गोंधळ घालून शेतमालाची मोजमाप बंद केली. सदर शेतकऱ्याने चाळीस क्विंटल तूर आणले होते. चार ते पाच पोत्यांचं माप झाल्यानंतर त्या मापामध्ये अडत दुकाना दुकानदाराकडून पाप होत असल्याची घटना उघडकीस आली. एका क्विंटल मागे सात किलो जास्तीची वजन मापे ठेवून त्या शेतकऱ्याला लुटण्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत शेतकरी काय म्हणाले आपणच ऐका. नेमकं
पहिल्यांदा चार पोते मापले.
तुमचं नाव तुमचं नाव काय?
माझं नाव बाबूराव वामन इंगळे,
गाव कुठलं आहे?
गाव महाळुंगी आहे, पण मी भंडारीमध्ये राहतो.
काय माझ्या शेतमाल आणलाय तुम्ही?
मी ना तूर आणलेली आहे
कोणाच्या आडतमध्ये आणलेली आहे?
आपले सावता, नाव गणेश निमगाळे.
हां, काय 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 झालं नेमकं?
नेमकं त्यानं अगोदरचे सहा पोते मापले. सहा पोते मापल्यावर दुसरं पोतं नेल्यावर मी ते पोतं पकडलं. पाटील वाल म्हटलं मला शंका आहे त्या पोत्यात. ते पोतं मापलं तर त्यांनी पाच किलो तूर त्यानं काढली अगोदर. हा, आता दुसरं मापलं तर त्यांनी सात किलो तूर निघली. अजून तीन तीन पोते बाकी माप्याचे आहेत. त्याने एक क्विंटलचं माप करायला ते तीन पोते माप्याचे बाकी आहेत.
म्हणजे प्रत्येक मापामध्ये पा
सात ते आठ किलो तूर.
त्यांनी जास्त माल घेतलेला आहे.
हो, आठ किलो, सात ते आठ किलो.
सातशे अठ्ठावीस म्हणजे तीस पस्तीस किलो तूर शिल्लक गेली.
ब- किती किती माल आणलेला आहे तुम्ही?
मी ना चाळीस क्विंटल माल आणला.
चाळीस क्विंटलमध्ये किती मोजणं झालेलं आहे तुमचं?
आमचे नाही पाच आणि एक सहा पोते, सहा पोते,
सहा पोत्यामध्ये किती माल शिल्लक घेतलं त्यांनी?
आठ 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 किलो, सात ते आठ किलो.
एका क्विंटल मागे.
हा, एका क्विंटल मागे.
बोला, काय नाव आहे आपलं?
मी लक्ष्मण विश्वनाथ दारमुळे, कास्तकार, कदमापूर.
काय झालेली आहे इथं घटना?
इथं घटना अशी झालेली आहे, मी माझा माल सोयाबीन घेऊन आलेलो आहे. इथं पाहिलं तर एका क्विंटलवर सात ते आठ किलो शिल्लकचे तूर घेतल्या जाते आणि लगेच पोतं काढलं की त्याच्यातले पाच सहा किलो आतमध्ये पोत्यात भरल्या जाते त्यांच्या ऑफिसमध्ये. आणि अशी शेतकऱ्याची या खामगाव बाजार समितीमध्ये सर्रास लूट सुरू आहे. या सर्रास लुटीबाबत काहीतरी या इलेक्ट्रिक काटा इथं प्रत्येक अडत्याला देण्यात आले असे आमच्या माहितीप्रमाणे आहे, पण इथं इलेक्ट्रिक काटा कोणीच वापरत नाही.
इलेक्ट्रिक काटा.
त्या इलेक्ट्रिक काट्याचंही मो- मागे मोठं बोफोर्स झालेलं आहे, त्याच्यात खूप पैसे खाल्लेले आहेत असं ऐकलेलं आहे, पेपरले आलेलं आहे.
हा जो प्रकार आहे कोणाच्या दुकानात आणि काय नाव आहे त्या दुकानाचा?
हे सावता ट्रेडर्समध्ये झालेलं आहे, खामगाव बाजार समितीमध्ये.
काय नाव आहे मालकाचं?
मालकाचं ब- नाव माहीत नाही काय आहे, तर गणेश गणेश निमकर्डे म्हणून आहे कोणतरी.
नेमकरडे.
ठीक.